नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपले सूर्यगगन या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज 31 आहे आणि पोरांनी पार्टी ठेवली, म्हणजे काय बनवलं आहे?
पोपटी आणि बिर्याणी.
पोपटी आणि बिर्याणी आहे. तर पोरं गेलीत पुढे, मी आणि आदू आता मागून जातोय. चला दाखवतो पुढे.
पाणी घेऊन चला. पोपटी इथे तयार केलेलं आहे आपण पोपटी.
हां.
तर आम्ही चाललोय आता. शिवमला बरं नाही आहे, शिवम येत नव्हता, लोणी लावली. माझा जिगरी दोस्त आहे बाई, चल बोललो. आलोक पण झालाय बाई.
तर मित्रांनो, आपण आता वरती आलोय बघा, डमडम घेऊन सर्व फाटे बिटे तयार एकदम. चेतन गुरुजी स्वतः <laughs> आता आलाच आहे तो व्हिडिओ. हे बघा. तर मित्रांनो, हे बघा, पोपटी तयार केलेली आहे. बने व्हिडिओ काढले गेले का बनवताना? व्हिडिओ नाही काढलेले. आता डायरेक्ट याच्यावर ठेवणार. बघूया कसं होतं. फाटी जाडी जाडी आणली वा, जाडी जाडी फाटी आहेत बा. अरे पण जलतील की चौकशी.
त्याला मॅटर इकडे झालेला आहे आपला. काय दिसत त्याला नको आहे.
तर मित्रांनो, आज जरा चाललो आम्ही जरा लाकडं जमवायला. लाकडं म्हणजे फाटी जराशी, तिथे पोपटी शिजायला पाहिजे ना, आतमध्ये सर्व मटेरियल शिजलं पाहिजे, त्यासाठी जरा आग कमी पडेल म्हणून जरा आम्ही लाकडं शोधतो. लाकडं तर काय भेटत नाहीत. काय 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 म्हणतोस? गाडी घेत कोणच्या कोणाला सापडणार आहे? दिसणार थोडे काय पलाट बरोबर ना? पण तू दिसतोच आहे रे कालोखात पलाट कडक रे.
अर्धा तास झालाय. आम्ही
शिजते.
पोपटी आम्ही ही करायला ठेवले,
काय करायला?
शिजायला ठेवलेले आहे.
शिजायला
तिकडे तिकडे प्रवीण दादा आहेत, बघायचं तुम्हाला.
दिसणार नाही,
थांबा, बॅटरी दाखवतो.
दिसणार नाही रे.
आपण मुद्दाम बॅटरी मारतो तो, अरे दिसत नाही. आणि इकडे आमचे जितेंद्र आहेत, जितेंद्र दिसणारच नाही भाई.
बॅटरी मारून पण दिसणार.
बाई आबू पोलाडला पण भूक लागली बरीच. <laughs>
कमी पडला.
पोपट आलोय.
टॉर्च मारू नको, आधी सांगतोय. गबरे.
कुंदन पण तिकडं आहे आणि बाकीची बिर्याणी आणायला गेलेत, भूक लागली ह्यांना.
असं ना.
शुभम चावरे येत आहे बघा, कान चावतोय, आजारी येतो, येत नव्हता, बोललो कान चावायला कोणतरी पाहिजे, ये.
आजारी आहे.
बघू आता किती वेळा शिजते बिर्याणी. बिर्याणी नाही, पोपटी.
बिर्याणी नाही, पोपटी आहे. पोपटीचा आम्ही मडका फोडणार, आपटणार कातलावर.
मडका फोडणार आम्ही, आपटणार आणि खाणार. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. अजून ती बिर्याणी तिकडे आणायला गेलेत.
हा कडक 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 कडक.
अरे पान आहे ना, वर आलाय पान, वर आलाय बघ.
सोड.
थांब जरा सरळ करू दे त्याला.
सरक राहा इथे, इकडे इकडे.
इथे करतो सरळ.
अजून नको, आधी खोला बघा.
तर मित्रांनो आता पोपटी तयार आहे, बघूया आता खोलून.
त्या बाजूला टाक.
तयार आहे, तयार आहे.
हा तयार आहे बघ, झालाय.
पानांचं आला.
पाना दिसत आहे वरती. हे शेंगा आहेत,
शेंग काढून बघ, शेंग बघ.
अरे मेला वाफा बघ काय येतात मेल्या.
गरम आहे गरम आहे.
मित्रांनो, शेंग शिजली का बघ.
शेंग शिजले, परत खाऊन बघ ती.
पोलाड एकदा खाऊन दाखव.
नाही नाही पडत नाही. थांब मी अंडा काढतो एक.
ही अंडी फुटली मेलानू.
नाही फुटले अंडी.
नाही. हा काय फुटलाय तू?
होय अबा, एक फुटला बघ.
तू
असू दे असू दे,
आतमधला एक फुटलाय.
अरे तू कुठं हात घालतो?
हे घे.
असू दे तुला.
राड राड.
तू बाजून शेंगा नाही टाकल्या.
जल्ल्या बी शेंगा
ही कडक कडक झाला राणी जानू.
जल्ला
अरे एवढा वेळ नसतो ठेवायचा रे.
शेंगा चालला ना.
नाही नाही, आतमध्ये नसेल झालं. अरे दुकाडला.
निघत नाही राणी जानू.
शेंगा कुठे जाते?
नाही तो केलीच्या पानात आहे रे.
फोड विलायचा.
नको, थांब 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 थांब.
बोलून मीठ लावलं नाही.
हे दे, हे दे.
मीठ लागलंच नाही.
हा बघ, एक फुटला. तू बाजूला काढ. ये हा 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 हा. वांड कडक कडक कडक.
त्या साईडला कर राणे त्याला.
हा बघ, एक, हा एक फुटला.
थोडा इथे तापला मी आल्यावर राणे नाही, अगोदर काढायला पाहिजे होतं.
ए थांबा. बघ.
तुम्ही काढला नाही आधी.
काय चिकनचा विषय शिजलाय काय?
चिकन शिजलाय.
अंडा बघ त्याच्यात आतमध्ये.
ए अरे हे बाजूला काढा ना, हे होईल, खराब होईल.
बॅटरी पेटव, बॅटरी पेटवा.
गरम गरम आहे.
मग एक तोंड बारका येणार रे त्याचा.
बस करपाटतोय.
हा ब
हा कसा आहे? चिकन शिजला पण दुकाडला.
थोडा मीठ कमी लागला.
दुकाडला.
तो पाला नाही येत आहे त्याचा.
हा खाली आहे.
तो फोडाव.
पचायला
हात घाल, हात घाल.
हे आता काय नाही राहिला.
पाना आहे पाना.
थांब थांब.
बाजूला चिकन
इकडे इकडे.
पलीन काढू.
हे राहता बोकाडला.
नाही, हा वरचा खाली गेलाय रे, वरचा खाली गेलाय.
संपला सर.
आतमध्ये पळा.
तर मित्रांनो पोपटी तयार आहे आमची.
तो मीठ नाही आणलं काय?
मीठ टाका, लिंबू पिळा.
हे बघा.
लिंबूला
कडक रे.
सगळ्यांनी बॅटर लावा.
हे बॅटरी लावा, बॅटरी लावा तरी सुद्धा.
दिलेले पैसे.
थांब, मटका साईडला ठेवूया.
मटका मटका साईडला ठेवा. बसा बसा, बॅटरी पेटवा.
तू काय सांगा.
काय नाही शेंगदाणे पीठ.
नमस्कार मित्रांनो, नाव माझे शुभम आणि आम्ही पुन्हा एकदा व्हिडिओ करतोय.
गवात काढते का? हा काढ, तो पाला काढ सगळा.
ती पोपटी म्हणजे 31st आहे, 31st दिवशी आम्ही
हे पाला काढ, सगळं पाला साईडला कर.
अरे लिंबू आण, काय लिंबू आण.
पोपटी करतोय असं बोल.
बोललोय मी.
इथे ही पोपटीमधील चिकन आहे, हे बघा,
हे त्या नको आहे.
चिकन आहे, शिजलंय मस्त.
बघू शकता, मस्त शिजलंय, टेस्ट पण खूप चांगली झाली आहे.
टेस्ट कशी आहे? एकदम कडक ना?
तुम्ही एकदा ट्राय करू शकता.
तर मित्रांनो पोपटी खाऊन झालेली आहे आणि आता बिर्याणी आहे बघा. किती बिर्याणी आहे? किती आहे?
1.5 किलो.
1.5 किलो. हे बघा.
कधी मी मुंबईत दिसते, मी घरात येऊन.
तर मित्रांनो सर्व आमचं झालंय आणि आता निघाले घरी. पार्टी झाली सगळी. सगळ्या स्टोऱ्या टाकतात आता, इन्स्टा स्टोऱ्या.
माझी थोबाड सगळी दिसतात.
कोणाचीच नाही दिसत. हा तू जा, तू जा. हा दिसतो सर. तर ही व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या एका व्हिडिओत. Tata, bye bye.